मंडळी, कसे आहात? स्वागत तुमचं माझ्या चॅनलमध्ये गप्पा टप्पा विथ श्रुती. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल म्हणजे माझे काका कुठेतरी असं एका सिक्रेट प्लेसवरती घेऊन चालले आहेत. ते मला सुद्धा नाही माहिती कुठे घेऊन चालले, फक्त एका गावामध्ये काहीतरी छान असं बघायसारखं तिथे घेऊन चालले आहे. तर तुम्हाला सुद्धा मी घेऊन जाणार आहे आणि आजचा व्लॉग बेसिकली ट्रॅव्हलिंगवरतीच आहे. तर चला मग जाऊया. तर तुम्हाला दाखवते मी कोणते कपडे घालते आहे. चला, ते आहे हा टी शर्ट, त्या दिवशी आपण स्मार्ट बाजारमधून घेतला होता. जीन्स मी इथे वेअर. मी पटकन रेडी होते आणि माझं फायनल लुक दाखवते तुम्हाला. स्टे ट्यून. आहे माझा final look with cute top. Guys, आता निघालो आम्ही आणि काहीतरी चांदोरी गाव म्हणून आहे, तिथे चाललो आहे आम्ही. तिथे काहीतरी एक सिक्रेट प्लेस आहे, एक मंदिर आहे छान. तर इकडे आहे माझा भाऊ अर्णव, इकडे आहे क्रिश, आहे माझे काका ड्राईव्ह करताना, इथे आहे काकू. ओढा गाव आलेला आहे, तर थोडेच अंतरावरती आता आपलं डेस्टिनेशन सुद्धा येणार आहे. आम्ही इथे पुन्हा थांबलो आहे. तर इथे जरा कन्फ्युजन झालं की कुठे जायचं, because एक वर्षापूर्वी माझे काका इथे येऊन गेलेले आहे. तर आता चालले आहे विचारायला, काका कोणाला तरी विचारते, मग आम्ही पुढे जायला नाही गेलेत विचारायला. आमचा भाऊ इथे इन्स्टा आणि एक तिकडे विचार फक्त खिडकीत बसलाय बघत. आणि इथे माझे काकू, काकू हाय हाय. हे गावातच मंदिर आहे, असं नदी किनारी मंदिर आहे भोले बाबांचं. तर आम्ही तिथे चाललो आहे. तर स्टे ट्यून, तुम्हालाही दाखवणार आहे. एकदम सिक्रेट प्लेसवरती मंदिर आहे. गाईज, आम्ही पोचलो आमच्या डेस्टिनेशनवरती. तर हे आहे भोले बाबांचं मंदिर, तर दाखवणार आहे. तर हे बघा, आम्ही पोचलो इथे सगळे. किती सुंदर वातावरण आहे, तुम्ही बघू शकतात. आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे भोले बाबांच्या मंदिरामध्ये. तर मध्ये जेव्हा जाऊ आपण तेव्हा आपल्याला एक गुफा सुद्धा लागते आणि गुफेमध्ये छोटीशी अशी भोले बाबांची पिंड आहे. तर चला आपण जाऊ. तर इथे मध्ये जाताच आपल्याला भोलेबाबांचं दर्शन झालं छान, आणि मग खाली उतरून जावं लागतं गुफेमध्ये. तर खूप अंधार होता म्हणून मग अर्णवनी टॉर्च पकडून ठेवला होता. तर हे बघा, आता खाली जातोय आणि आपल्याला लगेच पुन्हा एक भोलेबाबांची पिंड दिसली. छान दर्शन झालं. काकांनी सांगितले खूप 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 जुनं झाड आहे, खूप खूप वर्षांपूर्वीचं, ते अजूनही तसंच आहे. तुम्ही बघा, हे बघा, तसंच आहे. खूप सुंदर वातावरण आहे. गोदावरी नदीच्या किनारे आहे भोलेबाबांचं मंदिर. तुम्हाला दाखवते पाणी मी, बघा किती सुंदर वाटतं. तर हे बघा काय लुक येतोय, वाव. तिथून आपण खाली उतरून सुद्धा जाऊ शकतो. हे आहे गोदावरी नदी, हे बघा.